नमस्कार सर, मी डॉक्टर अनिल कांबळे, अपारंपरिक ऊर्जा स्रोत व विद्युत अभियांत्रिकी विभागामध्ये मी कार्यरत आहे, संशोधन अभियंता म्हणून. आपणास माहीत आहे की आज अपारंपरिक ऊर्जेची फार गरज आहे, कारण की जो आपल्याकडे पारंपरिक स्रोतवर जो उपलब्धता साठा आहे तो कालांतराने संपणार आहे, म्हणून आपल्याला या अपारंपरिक ऊर्जा स्रोतवरती जाणे गरजेचं आहे. तर त्याच आधारेवरती आपणास माहीत आहे की पूर्वेकडील जो आपला महाराष्ट्राचा भाग आहे, जसं की गडचिरोली आहे, चंद्रपूर आहे, गोंदिया आहे, या विभागामध्ये साधारणतः पहिलं प्रमुख पीक म्हणजे धानाचं आहे. आणि मग धानाचं पीक घेतल्यानंतर त्याचा जो जो स्ट्रॉ निघतो, ते थ्रेशिंग झाल्यानंतरचा त्या स्ट्रॉचा उपयोग आपल्याला जेवणासाठी कसा करता येईल यासाठी आम्ही काय केलं की हे एक या धानाच्या स्ट्रॉवरती चालणारी एक शेगडी निर्माण केलेली आहे. याच्यामध्ये सर आम्ही दोन सिलेंडर दिलेले आहेत आणि हे मेशवाले दिलेले आहेत. याच्यामध्ये आम्ही स्ट्रॉ भरतो मानेपर्यंत, थ्री फोर्थ साईजपर्यंत, आणि भरल्यानंतर याला याच्यावरती बर्नर ठेवलं जातं आणि आपलं भांडं भाजीचं किंवा भाताचं जे असेल याच्यावरती तावा वगैरे ठेवून इथं आपण ठेवतो. खालच्या साईडनं आपल्याला सर एक छोटीशी काडी लावावं लागेल, कारण हे डायरेक्ट धानाचा भुसा पेट घेणार नाही. याला रॉकेलचे दोन तीन थेंब टाकून किंवा डिझेल जे काय आपल्याकडे फ्युअल अवेलेबल असेल ते इथे एक लाकडी काडीवरती ठेवून त्याला एकदा वरच्या साईडनं आपण ब पेटवून दिलं की सतत तुम्हाला ऊर्जा आपल्याला मिळत राहील आणि या उष्णतेवरती आपलं जे रेग्युलर स्वयंपाकाचं काम आहे ते सुरू राहील. याच्यामध्ये असं आढळून आलेलं आहे सर की जे आपण पारंपरिक ज्या चुली आहेत याच्यामध्ये आठ ते दहा टक्केच आपण उष्णता उपयोगात घेण्यात येते, कारण बाकीची सगळी ऊर्जा जी आहे ती साईडला वाया वेस्ट जाते. यामध्ये जवळपास आपल्याला तेवीस ते चोवीस टक्क्यापर्यंत ही औष्णिक क्षमता असलेली आपली राईस स्टोव आपल्याला मिळालेला आहे आणि फार म्हणजे अडीचपटपर्यंत याची औष्णिक क्षमता आपल्याला कम्पेरेटिव्ह टू पारंपरिक स्टोवपेक्षा आपल्याला आढळून आलेली आहे. तसंच सर एक या अपारंपरिक ऊर्जा स्रोत विभागाने एक सोलर टनेल ड्रायर एक विकसित केलेला आहे. या सोलर टनेल ड्रायरची क्षमता साधारणतः पाच किलोपासून तर दोन टनापर्यंत आपल्याला याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचे शेतामधून निघणारं जे प्रॉडक्ट आहे ते आपल्याला वाळवण्यासाठी उपयोगात आणता येते. यामध्ये सर दोनशे मायक्रॉनची एक शीट लावलेली, अल्ट्राव्हायोलेट शीट मायक्रॉनची लावलेली आहे, प्लास्टिक शीट, ज्यामध्ये अतिनील किरण रेस्ट्रिक्ट करते, आत जाऊ देत नाही आणि जे किरण आत गेलेल्यानंतर ते युटिलाइज केलं जातं. त्याच्यामध्ये दोन ट्रे दिलेले आहेत, या ट्रेवरती आपलं प्रॉडक्ट ठेवलं जातं. या याच्यावरती या ट्रेवरती पसरवल्या जातं आणि पसरवल्यानंतर जी काही एनर्जी जे सोलर किरण आत गेलेले आहेत ते एनर्जी त्या सोलर किरणाद्वारे त्यामध्ये पाण्याचं जे प्रमाण असते प्रॉडक्टमध्ये ते खेचल्या जाते आणि खेचलेलं ते व्हेपरच्या स्वरूपात या चिमणी वाटे बाहेर पडल्या जाते आणि आपलं वाळवण्याचं प्रक्रिया सुरळीतपणे चालू राहते. याची कॉस्ट साधारणतः समजा आपण शंभर किलो समजा कपॅसिटीचं ड्रायर घेतलं तर साधारण त्याची किंमत सत्तर ते ऐंशी हजारापर्यंत जातो सर.